श्री स्वामी समर्थ. वैकुंठ चतुर्दशी हा जो योग आहे तो वर्षातून फक्त एकदा येतो आणि हा वर्षभरात योग पुन्हा येत नाही. फक्त चातुर्मास समाप्ती झाली की त्याच्या एक दिवसानंतर आपली वैकुंठ चतुर्दशी, ज्याला हरिहर भेटसुद्धा म्हटलं जातं, ही तिथी येत असते. आता हरिहर भेट म्हणजे काय? हरी म्हणजे श्री भगवान विष्णू आणि हर म्हणजे आपले भगवान शंकर, तर यांची गळाभेट या दिवशी घडून येत असते. हा एकदम अविस्मरणीय क्षण आहे जो वर्षातून फक्त एकदाच घडून येत असतो. या दोघांची गळाभेट या दिवशी रात्री ठीक बारा वाजता घडून येत असते. त्यामुळे हा दिवस खूप विलक्षणीय, अविस्मरणीय आहे. तर या सगळ्यांनी या दिवशी सेवा करायच्या आहेत. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चार नोव्हेंबर मंगळवार या दिवशी जी काही वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे, या दिवशी ठीक रात्री बारा वाजता आपल्याला एक अविस्मरणीय सेवा करायची आहे, जी फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच करता येणार आहे. पण या सेवेचे फळ एवढं मोठं असणार आहे ना की सर्व पापे तुमची नष्ट होणार आहेत. घरामध्ये सुख समृद्धी नांदून भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकर यांचा एकाच दिवशी तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच ही संधी आपल्याला घालवायची नाही आहे. नक्कीच प्रत्येकाने या दिवशी आपल्या घरामध्ये रात्री ठीक बारा वाजता ही सेवा करायची आहे. म्हणजे ज्या दिवशी आषाढी एकादशी होती त्या दिवशी आपले भगवान श्रीहरी विष्णू रात्री बारा वाजता चार महिन्यासाठी योगनिद्रेमध्ये गेले होते. त्यावेळेस आपल्या सृष्टीचा कारभार भगवान शिवशंकराकडे होता. त्यावेळेस म्हणजेच काय आषाढी एकादशी दिवशी ठीक रात्री बारा वाजता भगवान श्रीहरी विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार जो आहे ते भगवान शंकराकडे सुपूर्द करत असतात. रात्री ठीक बारा वाजता आणि कार्तिकी एकादशीपर्यंत, जी कार्तिकी एकादशी आहे त्या दिवसापर्यंत भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये असतात आणि कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार ते स्वीकारतात. चार नोव्हेंबरला रात्री ठीक बारा वाजता आपल्याला श्री हरिहर भेट घडवून आणायची आहे. आता आपण एवढे मोठे नाही आहोत की त्याची गळाभेट आपण घडवून आणू शकतो, पण तरीसुद्धा आपल्या घरामध्ये तो दिवस आपण साजरा करायचा आहे. कारण की वर्षभरामध्ये ही गळाभेट कधीच घडून येत नाही, फक्त आणि फक्त वैकुंठ चतुर्दशी या दिवशीच घडून येत असते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. ज्यांना कुणाला वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करायचा असेल त्यांनी तो तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला करावा असं आपल्याला दिनदर्शिकेमध्ये दिलेलं आहे. हा उपवास आपण एकादशीप्रमाणे करू शकतो. तर आपण तीन तारखेला उपवास धरला तर चार तारखेला तुम्ही सकाळी सूर्योदय झाला की मग उपवास सोडू शकता. आता सेवा कशा करायच्या आहेत ते आपण आता जाणून घेऊयात.
तुम्हाला सुरुवातीला एक गोष्ट सांगू इच्छिते. आता ही जी काही सेवा आहे रात्री ठीक बारा वाजता जी आपल्याला करायची आहे चार नोव्हेंबरला, ती कोण कोण करू शकतं? महिला, पुरुष मंडळी, लहान म्हणजे मुलं जे आहेत ज्यांना वाचता बोलता येतं, तर मुलीसुद्धा कुमारिकासुद्धा करू शकतात, विधवा स्त्रियासुद्धा करू शकतात आणि गर्भवती स्त्रियासुद्धा करू शकतात. तसेच या सेवा फक्त आणि फक्त मासिक धर्म, सुताक सुतक विटाळ असेल तर करता येणार नाही. सुतक विटाळ असेल घरातल्या कोणालाच करता येणार नाही. मात्र मोबाईलवरती लावून या सेवा तुम्ही श्रवण करू शकता. चार नोव्हेंबरला सकाळीच आपल्या तुळशीला आपल्याला तुळशीपत्र, फुलं आणि बेलपत्र आणून घ्यायचे आहेत. आता तुळशीपत्रामध्ये तुम्हाला जेवढे भेटतील विषम संख्येमध्ये तेवढे तुम्ही मागून घ्या. एक जरी तुळशीपत्र भेटलं तरीसुद्धा चालेल. तर विषम संख्येमध्ये भेटलं किंवा अकरा झाले, एकवीस झाले, एकावन्न, एकशे आठ किंवा एक हजार जरी भेटले तरीसुद्धा चालेल. एक हजार भेटणं शक्य नाही, पण एक जरी असेल तरीसुद्धा चालेल. तुळशीपत्र अकरा असतील तरीसुद्धा चालतील. बेलपत्रसुद्धा तसेच तुम्हाला विषम संख्येमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या दिवशी बेलपत्र नीट बघून घ्या, चिरलेले, खराब झालेले, सडलेले पानं त्याच्यामध्ये घेऊ नका. या दिवशी रात्री भगवान शिवशंकराची एकशे एक हजार आठ नावे घेऊन आणि भगवान श्रीहरी विष्णूची सहस्त्रनामे हजार नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. तर मंदिरामध्ये तसेच आपल्या घरीसुद्धा आपण ही पूजा करू शकतो. यंदा आपल्याला चार नोव्हेंबरला मध्यरात्री रात बारा वाजता ही पूजा करायची आहे. तर मध्यरात्री बारा वाजता आपण श्रीहरीची म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करायची असते. आणि त्यांच्यानंतर पहाटे म्हणजे साधारणतः पाच वाजता, साडेचार वाजता वगैरे आपण भगवान शिवशंकराची पूजा करायची असते. पण शक्य नसेल तर आपल्याला रात्री बाराला प्रथम विष्णूची पूजा करावी आणि न त्यानंतर तुम्ही भगवान शिवशंकराची पूजा करावी. तसेच पाहिले तर ही जी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा जी आहे ना, तर ती आपल्याला रात्री बारा वाजता करायची असते आणि भगवान शिवशंकराची पूजा ही पहाटे करायची असते. म्हणजे ती जी पहाट असते ती त्रिपुरारी पौर्णिमेची पहाट असते. त्याच रात्री तर ही सेवा आपल्या हातून झाल्यावर वैकुंठाची प्राप्ती होईल, म्हणजेच काय स्वर्गाची प्राप्ती होईल असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर पूजा कशी करायची ही अगदी मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगते. चार नोव्हेंबरला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपण काही दिवे प्रज्वलित करायचे आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही मातीचे दिवे घेऊ शकता. देवदिवाळीचा हा कालावधी असतो, त्याच्यामुळे आपण दिवाळीच्याच पणत्या घेऊ शकतो, त्याचाच मान असतो. म्हणजे मातीच्या पणत्याचा पण तुम्ही नवीन घेऊ शकता किंवा जुन्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला लावलेल्या पणत्या साधारणतः रात्री बारा साडेबारा एक वाजेपर्यंत प्रज्वलित राहिल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण याची काळजी घ्यायची आहे. तर मग या पणत्या प्रज्वलित केल्यानंतर पणती आपल्याला आपल्या देवाऱ्यामध्ये लावायची आहे, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायची आहे, त्याचबरोबर आपल्याला तुळशीजवळ लावायची आहे. एखादी खिडकीमध्ये लावा, एखादी आपण घराच्या छतावर किंवा जिथे खूपच अंधारी जागा असेल किंवा तुमचं काही ऑफिस वगैरे जवळचं असेल, दुकान असेल तर तिथे तुम्ही लावू शकता किंवा गायचा गोठा वगैरे असेल तरीसुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पणत्या लाव आपण लावून घ्यायच्या. त्यानंतर पूजा मांडणी करून घ्यायची. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर आपण एक कपडा अंथरून घ्यायचा, शक्यतो पांढऱ्या रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कापड अंथरा. गणपती बाप्पांना स्नान वगैरे घालून त्यांची मांडणी करून ठेवायची. त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरातल्या बाळकृष्णाची मूर्ती, विष्णूची किंवा रामदेवतेची, विठ्ठलाची यापैकी जी मूर्ती असेल ती पूजेसाठी घ्यावी आणि शिवलिंग जे आहे तर तीही आपण स्नान घालून ठेवलं तरीही चालेल आणि आपण त्यांना अगोदर स्नान घालून त्याची पूजा करून ठेवली तरी चालेल. बघा, पूजा करताना आपल्याला पंचामृताने पाण्याने स्नान घालायचं आहे आणि रात्री बारा वाजता बरोबर आपल्याला त्यांना गंध, अक्षदा, फुले, धूप, अगरबत्ती लावून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आपणास माहिती असेल की भगवान शंकरांना वर्षभर आपण तुळशीपत्र कधीच अर्पण करत नाही आणि भगवान विष्णूंना बेलपत्र आपण कधीच अर्पण करत नाही. पण ही वैकुंठ चतुर्दशी किंवा हरिहर भेट हा एकच दिवस किंवा एकच योग असा आहे की ज्या दिवशी भगवान श्री विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं. रात्री ठीक बारा वाजता आपण भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण केलं जातं. भगवान श्री विष्णू जे आहेत त्यांना तुम्हाला जे बेलपत्र आहे ते अर्पण करायचे आहेत. आता बेलपत्र भगवान श्री विष्णूंना अर्पण करताना आपल्याला भगवान शंकराच्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये एक एकशे आठ म्हणजे अष्टोत्तर नामावली दिलेली आहे. ती एकशे आठ नावं म्हणून तुम्हाला बेलपत्र भगवान श्री विष्णूंना अर्पण करायची आहे. तर तुम्हाला ती अष्टोत्तर नामावली जर नाही भेटली तर तुम्ही सरळ ओम नमो भगवते नाही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा तुम्ही एकशे आठ वेळेस जरी पठण करून इथे बेलपत्र भगवान श्री विष्णूला अर्पण केलं तरीसुद्धा चालणार आहे. बघा, मी उद्या भगवान शंकराची अष्टोत्तर नामावली व विष्णूची सहस्त्रनामावली व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर भगवान शंकरांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तर आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि तुम्हाला एका हातामध्ये विष्णू सहस्त्रनामावली जर तुम्हाला पठण करता आली तर त्या दिवशी एक हजार नावं अतिशय उत्तम. जर तुम्हाला नाही पठण करता आलं किंवा त्याच्या तुमच्याकडे का नाही आहे तर सरळ सरळ ओम नमो भगवते वासुदेवाय हे तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे आणि तुळशीपत्र तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. समजा तुम्हाला जर एवढी पानं मिळणं शक्य नसेल तर तुम्ही पाच पानं घेतली, सात पानं घेतली किंवा एक जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. भगवान श्रीहरी विष्णूच्या म्हणजे आपल्या देवघरातल्या बाळकृष्णांच्या त्या तामणात घेतलेल्या मूर्तीला आपण चौरंगावर ठेवलेल्या मूर्तीला आपण ते पानं स्पर्श करायची, पुन्हा मागे घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने एक हजार एक हजार आठ या संख्येत म्हणजे एक हजार किंवा एक हजार आठ या वेळा आपण ते पानं अर्पण केलं असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे केवळ पाच पाने असेल तेच पानं परत परत उचलून तेच परत वाहिले तरी पण चालेल. एकच पान आहे, एक पान स्पर्श करा, पिंडीला परत मागे घ्या, परत दुसरं घ्या, स्पर्श करा, पिंडीला परत मागे घ्या, तिसरं घ्या, पिंडीला स्पर्श करा, परत मागे घ्या, असं तुम्ही करू शकता. बघा, महादेवाच्या पिंडीवर एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्त्रनामावली घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक हजार या संख्येमध्ये बेलपत्र किंवा तुळशीपत्र अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने ही पूजा असते. नैवेद्यामध्ये तुम्ही एखादी पिवळ्या रंगाची मिठाई किंवा केळ किंवा एखादे फळ त्यांना अर्पण केलं तरी चालेल. तर तुम्हाला आता ही हरिहर भेट अशा पद्धतीने घडवून आणायची आहे. सोबतच तुम्हाला सांगू इच्छिते, आता तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा सेवा करू शकता भगवान श्री विष्णूच्या, म्हणजेच काय विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्र नाम हे व्यंकटेश स्तोत्र आहे, ते सुद्धा तुम्ही त्या दिवशी पठण करू शकता. तर नक्कीच तुम्हाला ही अशी हरिहर भेट घडवून आणायची आहे. तर बघा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा आतापर्यंत केली नसेल, यावर्षी तुम्ही करून बघा, इतका आनंद मिळेल मनाला, इतकं सुख मिळेल ना की त्यासारखं सुख दुसरं आपल्याला कधीच मिळणार नाही. त्यामुळे प्रभावी सेवा प्रभावी दिवशी केली तर आपल्याला आयुष्यातले संकट जे आहेत तर ते दूर होत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आम आवड शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.